मतदान हा संविधानाने दिलेला सर्वोच्च अधिकार असून याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी पुणे शहरातील पौड फाटा या ठिकाणी उभे राहून संदेश देणाऱ्या फलकांच्या आधारे नागरिकांशी संवाद साधण्यात आला. यावेळी वाहतुकीस कोणताही अडथळा निर्माण न करता तब्बल 1.5 ते 2 तास हा उपक्रम राबवण्यात आला. मध्यंतरीच्या काळात घडलेल्या काही विपरीत राजकीय घटनांमुळे नागरिकांचा निवडणूक आणि मतदान याकडे पाहण्याचा दृष्टिकोन दूषित बनला असून या सर्वोच्च अधिकार आणि आपले कर्तव्य याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी वाहतूक पोलिसांचे विशेष सहकार्य लाभले असून अर्बन सेलचे सर्व पदाधिकारी यांनी उपस्थिती दर्शवली. हा उपक्रम नागरिकांच्या विशेष पसंतीस उतरला असून यामुळे मतदानाचा टक्का नक्कीच वाढेल असा विश्वास वाटतो, अशी अपेक्षा पुणे शहर अर्बन सेलचे अध्यक्ष स्वप्नील दुधाने यांनी व्यक्त केली. कोथरूड विधानसभा अर्बन सेलचे अध्यक्ष सचिन यादव आणि त्यांच्या सहकार्यांनी आयोजित केलेल्या या उपक्रमास अर्बन सेलचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि सदस्य सहभागी झाले होते. Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.